Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
राजकीय पक्षांचा प्रचार करावा म्हणून नाही, पण आज मी प्रांत ऑफिस, उपविभागीय अधिकारी पनवेल इथे मी 11वी पत्रकार परिषद घेणार होतो मला न्याय न दिल्यास. पण दीपावलीच्या अगोदर सन्माननीय तहसीलदार विजय पाटील साहेब, विद्यमान तहसीलदार, यांना मी भेटलो. त्यांना सांगितलं, साहेब आज आता दीपावली आहे 2 दिवसात, तर तुम्हाला दीपावली कुठेतरी गोड व्हायला पाहिजे, तर मी तुम्हाला एक सुद्धा माझे पोहे आणलेत, ते घ्या तुम्ही. त्यात काय बरं, एक पेढा आहे आणि पोहे आहेत. तर ते सांगले, मला काय देऊ नको, तर मी तुला न्याय देतो, जरा एक दीपावली होऊ द्या, 2-4 दिवसात तुला न्याय देतो. त्याच्यामुळं मी आज 14 तारखेला 14/11/2024 रोजी होणारी पत्रकार परिषद मी कॅन्सल केली. कुठेतरी मोठ्या माणसाचं ऐकायला पाहिजे. आणि जमीन फसवणूक प्रकरण कसं आहे ते तुम्हाला माहीत आहेत, कारण या अधिकारी लोकांनी काय केले, सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, भूमी अभिलेख उपअधीक्षक भालेराव साहेब त्यावेळचे व त्यांचे सहकारी व तसेच तहसीलदार विजय पाटील साहेब यांनी खोट्या तक्रार केसच्या अनुषंगाने मी काकांची जमीन स्वस्त किमतीत विक्री केली आहे असे सातबारा केले होते. पण मी आजारातून बरा झाल्यामुळं घाबरून त्यांनी 24/12/2021 रोजी 36 सदस्य अतितातडी पोट हिस्सा फेरफार 36 मंजूर झाल्यावर फक्त एकच सातबारा होणे गरजेचे होते कायद्याच्या दृष्टीने, तर त्यांनी 2 सातबारे केलेत. माझा सातबारा, माझी जमीन दक्षिणेकडील 24/8/2020 रोजी नावावर झालेली आहे श्री विक्रांत गिरीश संसाराच्या, आणि काकांची जमीन 24/12/2021 रोजी, म्हणजे पूर्ण जमीन संपली. कारण काकांचं वाटणीपत्राचं क्षेत्र काय 17.70 लागवडी, एक गुंठा वर्कस. यांना काय वाटलं का हा माणूस षडयंत्र आखणारांना, का नामदेव गोंधळी आजारी आहे, याचं 20 किलो वजन कमी आहे, ऊपर जाएगा, हे कमीना तो बचेगा नाही, असं करून त्यांनी गेलं होतं. पण कमीना तो बचेला आहे इधर. मी वाचल्यामुळं त्यांनी मी विक्री केलेल्या जमिनीचा बोगस सातबारा माझे काकाश्री परशुराम सीताराम गोंधळी यांना केलेला आहे. पण ते मी असं बोलत नाही की माझ्याकडे पुरावा आहे. 1970-71चं आकारफोड पत्रक अलिबाग इथून आणलेलं माझ्याकडे होतं. अहो त्या DCB साहेबांनाच सांगितलं इथल्या, माझ्याकडे साहेब त्यावेळी मी 40 फाईल जवळजवळ झाल्या होत्या, 40 फाईल आहेत, तुम्ही 2 कॉन्स्टेबल पाठवा, 2 कॉन्स्टेबल पाठवा आणि मोजून घ्या. 6 वकील माझे मॅनेज केले, सगळ्यांना पकडलेले आहेत मी. मला दहावीपासूनच हे शेतीविषयी ज्ञान आहे, एवढं नाही पण आहे थोडा थोडा. तर हे कुठेतरी नामदेव गोंधळी काकांची जमीन विक्री करून गेला, या लोकांचा माझ्या दुसऱ्या जमिनीवर निताळे येतील. ही वावंची जमीन आहे कॉरिडॉर महामार्गात जाणारी, म्हणून त्याने असं केलं. एका कडेची आहे, संपूर्ण दोघांची पण जमीन जात नाही. काकांची जमीन रजिस्टर वाटणीपत्रानुसार फक्त 7 गुंठ्याचे पैसे मिळतात काकांना, श्री परशुराम सीताराम गोंधळी यांना, व मला माझ्या जमिनीतून 14 गुंठ्याचे पैसे मिळतात. मी उपोषण करत असल्याच्या अनुषंगाने मला महानगरपालिकेने पण उपोषणाची परवानगी दिली नाही, पण मी देवतुल्य संजय पाटील साहेब यांचे आभार मानेन, कारण ते देवच आहेत. त्यांनी माझा अर्ज वाचून मला लगेच 2 तासाने मला चहा पण बिचाऱ्याने पाजला आणि नामदेव तुला मी परवानगी देतो, पण तू एका कोपऱ्यात बसून वाहतुकीचे नियम पाळून उपोषण कर, उगाच याला गर्दी होईल असं काही करू नको रोडवर वगैरे. तर मी ते त्यांना साहेबांना कायम भेटतो मी. हां, तर मला त्यांनी परवानगी दिली आहे. त्या याच्या उपोषणाच्या अनुषंगाने 26/10/2023 रोजीचं पत्र, 26/10/2023 रोजी पत्र काय आहे, अप्पर जिल्हा दंडाधिकारी, कारण त्या अर्जावर सुनील परशुराम गोंधळी यांच्या 1/2/2024 रोजी 23 रोजीचा अर्जावर त्यावेळचे जिल्हाधिकारी साहेब योगेशजी म्हसे, कर्तव्यदक्ष योगेशजी म्हसे साहेब यांनी 6/2/2023 रोजी सही करून शेरा मारला आहे. सदर पत्र 26/10/2023 रोजी पोलीस उपायुक्त परिमंडळ 2, त्यावेळी डहाणे साहेब होते, त्यांना आलं होतं. त्यांना मी साहेबांना भेटलो, साहेब बघा अशी अशी माझी फसवणूक झालेली आहे, माझे एवढे एवढे 40 लाख रुपये संपलेले आहेत, जवळजवळ 35-40 लाख, 1.5 वर्ष कंपनीचा पगार बुडालेला आहे, माझा 80,000 पगार आहे आता, आता तर 1 लाख रुपये झाला आहे, पण त्यावेळी माझा एवढा पगार बुडालेला आहे. पण मला नितीनजी ठाकरे साहेब यांनी मदत केल्यामुळं त्यांनी मला सांगितलं कामाला जा, रोज कामाला जा, आणि साखळी उपोषण मी नसल्यावर माझी बायको येतात, पोरा येतात, माझा कोणतरी येतो इथं बसायला.
गोंधळी साहेब, आपल्याला वारंवार सर्व प्रशासनाकडून, प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून मदत भेटत आहे, त्याचबरोबर राजकीय नेत्यांकडून कशा स्वरूपात मदत भेटते?
हां, मला हे माझा आता विजय साकार करतोय मी. तसं मला बोललेत, 2-3 वेळा बोलले, ढवळे साहेबांच्या सोबत असताना पण बोलले, GR Patil साहेबांनी पण माझ्या अन्नदाते GR Patil साहेब मला कामाला लावणार आहे, त्यांनीही मला मदत केलेली आहे. तसेच आता मी हे नमूद करेन की हे सर्व माजी आमदार बाळाराम शेठ पाटील साहेब जे आता उभे आहेत त्यांनी सतत पाठपुरावा माझ्या समोरच कोणाला विद्यमान तहसीलदार यांना सारखे फोन करायचे का नामदेवला न्याय कधी देणार तुम्ही. त्याच्यामुळं प्रशासन नमलेलं आहे. तो मला बोलले, गोंधळी तुला मी न्याय देतो, जरा थांब. मी पण विचार केला आधी लगीन कोंढाण्याचे, बाळराम शेठ साहेबांच्या पनवेलमधून त्यांना विजयी करायचं आहे मला आणि त्यांचे मला विजय पाहायचा आहे. कारण ते नैना प्रकल्प असो, सिडकोचा प्रश्न असो, टॅक्स संदर्भी प्रश्न, सिडको लोकांची घरं आहे, घरा संदर्भात संपूर्ण लढा हे शेतकऱ्यांसाठी देत आहेत आणि ज्वलंत उदाहरण आहे. मला त्यांनी न्याय दिलेला आहे, त्यांनी साहेबांनी, जे. आर. पाटील साहेबांनी, अनिल ढवळे साहेबांनी, आणि त्याच्यासाठी खूप मोठा वाटा आहे त्यांचा. तर नुसते बोलतात ना, ते करून दाखवतात. म्हणून शिट्टी समोरील बटन दाबून 20 तारखेला, कारण काय माझा विजय तर होणारच आहे 100%. कारण आता आहे ना, थांबा, जे खोटा ॲफिडेविट केलेलं आहे ते कालच मी एक अर्ज देऊन आलो सत्र न्यायालय मनीषा जगदीश बद्रिके यांना, त्यांच्या नावाने आता एक दुसरं पत्र आलं होतं का सदर मूळ अर्ज गोंधळीचा आलेला नाही माहिती अधिकारातला, तो मूळ अर्ज काल मी दिलेला आहे, त्यांची सही घेतलेली आहे. आता काल मला रिसिव्ह कॉपी पण मिळालेली आहे. ते आता 16 तारखेला पत्र हे आहे, कोर्टात केस आहे, तर ते दोन अर्ज मी सबमिट करणार आहे. कारण काय त्याने आता ते खोटा अफिडेविट करून जमिनीची मूळ स्थिती काय आहे, काकांची जमिनीची 17.70 लागवडी आहे, पण त्यांनी 18.70 केलेलं आहे. त्यांना वाटलं एक गुंठा वर्कस त्यांनी नष्ट करण्याचा प्रयत्न आहे तो, आणि दोषी अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न त्याच्यासाठी हे केलं होतं. त्याची संपूर्ण पानं मिळावीत म्हणून तो अर्ज केला आहे आणि तो अर्ज आता मला ती माहिती मला मिळेलच 15 दिवसात.
आता तुमचा विजय निश्चित तुम्ही तो मानताय. आता आताचा विजय कुणासाठी तुम्ही आवाहन करता?
आता माझा विजय तर होणारच आहे, पण पनवेल विधानसभेला जे उभे आहेत निवडणुकीला बाळराम शेठ पाटील साहेब, हे खूप शेतकऱ्यांसाठी सर्व लोकांसाठी झगडत आहेत आणि सत्याच्या बाजूने आहेत ते. तर त्यांना 20 तारखेला त्यांच्या शिट्टीवर बटन दाबून, समोरचं बटन दाबून त्यांना विजय मोठ्या संख्येने करा अशी मी सर्वांना विनंती करत आहे. ही माझी कळकळीची विनंती आहे सर्व मतदारांना.